जय मल्हार मित्रांनो, बघा जेवण चालू आहे जानूचं, जानूचे पप्पाचं. बघा न्यारी चालू आहे.
हम्म?
काय जेवण चालू, काय काय जेवत आहे तुम्ही?
चपाती भाजी,
कशाची भाजी?
बटाटा
बटाटा,
भात
हम्म,
कालवण.
कालवण ना खवा. मी पण आज स्वयंपाक केला नाही, शिळा खाता आहे बघा. मी पण मुद्दाम स्वयंपाक केला नाही आज. स्वयंपाक करून घातल्यावर लई मस्ती आलाय अंगात, म्हणून आज स्वयंपाकच केला नाही मी पण.
हम्म?
हम्म,
ए
मस्तपैकी चटणी, बटाट्याची भाजी, कडक चपाती कालवून खात आहे. खाऊ बी असंच पाहिजे ह्यांना. अंगात मस्ती खूप आहे ना, त्यामुळे मी पण आज स्वयंपाक केला नाही. माझ मला आणि श्रीला जानूला एवढंच करणार आज मी स्वयंपाक. हा, काय झालं?
हम्म?
हम्म,
ये
जेवा तुम्हीच
येतो मग
जेवा. आम्ही गरम गरम करून खातो आता.
खा.
खाता ती घातली नाही वाटतं तुम्हाला करून. स काल रात्री घातली नाही का करून?
घातले की
स हम्म
काल लवकर जेवलो ना,
हम्म
सकाळी भूक लागली.
हम्म भूक लागली म्हणून मी पण आज स्वयंपाक केला नाही मुद्दाम ना. मी तर कशाला करू.
तुला खाऊ हा हा
अंगात लय मस्ती आहे ना, माझ्या पुढं तिचं लय कौतुक करता.
मग
खावा मग शिळं शिळं खावा. काय मग?
हा हा मस्त आहे.
हाय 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 हाय, काय मस्त आहे. हम्म, खावा की, तुम्हाला कोणी नको म्हटलंय, खावा.
मग
हं.
हा पाणी घ्या की.
घेऊन बसायला येत नाही का तुम्हाला पाणी?
हम्म, तिखट टाकलं ना बघ.
हम्म. घेऊन बसायला येत नाही का तुम्हाला पाणी?
हा
खावा तसंच. मला कशाला सांगताय काम? तिचं काम करून येऊन मला काम सांगायचं इथं.
आता मी चटणी घातला ना तिखटसाठी जीभ स्वच्छ होतं म्हणून.
हम्म. खावा अजून थोडं, देऊ का अजून एक थोडं चटणी?
नको.
का खावा की, जीभ स्वच्छ होत आहे, पोट स्वच्छ होत आहे, सर्वात स्वच्छ होत आहे. हम्म. नको.
हम्म, कोणी घ्या.
घेत नाही.
नाही.
घेत नाही. हम्म. तिला पण द्या की, तुम्हीच पिताव काय?
याल की.
हं. स्वतःच्या हातून करून खाणार होतं ना स्वयंपाक.
मग कोण केले?
हम्म. मग मी मी केलेलं खाता आहे की तुम्ही? तुम्ही केलाय का ते स्वयंपाक?
मग
ते चपात्या वगैरे तुम्ही केलाय, भाज्या वगैरे?
मग कोण केले?
मी केले.
तुझे.
हं. स्वतःच्या हातून करून खाणारा असलं बघा. हं. ए. खावा गपचूप आता.
हम्म.
नाटकाला लावू तेवढं जास्त होतंय मग तुमचं नाटक. खावा खावा तिखट खावा अजून थोडं. तोंड सगळं बघा, घाम किती सुटलाय. आहाहाहा. मस्त मस्त, मला तर खूप आनंद होत आहे.
हम्म.
खावा तिखट अजून थोडं खावा.
पाणी घ्या.
हम्म, पाणी घे, घ्या, उठून जावा की तिकडं.
हा.
हे. लय अंगात मस्ती आहे ना, स्वतःच्या हातून करून खायचं. हम्म, करून खावा की मग.
झाले की जेवले.
जेवले झाले की जेवले. हम्म. खायचं मग स्वतःच्या हातून करून. मी केलेलं कशाला खायचं? हा.
आ.
हम्म, लागू दे अजून थोडं तिखट लागू दे.
एवढं तिखट घ्या.
आमचं मर्जी, आम्ही तिखट तर करू दे, सपाक तर करू दे भाजी.
हम्म. नाही, जाणवलं पण लागले.
तुम्हाला काय करायचंय? जानू जेवत आहे ती, ती काय तर बोलत आहे का? हा, तुम्हालाच तिखट लागलं का?
हा.
कसा आहे, कसा आहे चटका, कसा आहे? हा, कसा आहे? अंगात लय मस्ती आहे ना, मस्ती जिरला पाहिजे असंच. हा, धुवून ठेवा ते ताट वगैरे. तुम्ही खाल्लेलं तुमचं ताट धुवून ठेवा.
आहे मग जान.
मजान कोण, मजान मजान कोण. हम्म बायकोचा हाताचं चव लागत नाही. स्वतः शिळं खाल्लं बरं का, ते पण मी बनवलेलंच आहे, ते कोण दुसरे नाही. ती काय भटाक भवानी करण घालत नाही काय नाही, उगत तिच्या नावावर तेवढं उ- उड्या मारायचं. हा, उगत तिच्या नावावर उड्या मारायचं. तिचं लय कौतुक करायचं छंद आहे ना, करा की तिचं कौतुक करा.
आह. साखर.
मी कशाला घेऊ साखर? या जवा हातान खावा साखर. तिखट लागल्यावर कसं वाटतंय मग? आम्हाला किती त्रास होत असेल तुझं हे सर्व केलेलं कांड बघून. हम्म खा साखर, खा खा.